गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner तालुक्यातील चिकणी येथे शेती शिवार रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात काही शेतकऱ्यांनी तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडे अर्ज केला होता. या संबंधित रस्त्याबाबत कोर्टात केसही सुरू आहे. मात्र अद्यापर्यंत कोणताही निर्णय न झाल्यामुळं रस्ता नसल्यानं संबंधित शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यासाठी तहसीलदारांकडे अर्ज केल्यानंतर तहसीलदार धीरज मांजरे यांनी स्वतः चिकणीमध्ये जाऊन संबंधित ठिकाणी पाहणी केली आणि दोनही बाजूच्या शेतकऱ्यांशी चर्चा केली. तर आपापसात बसून हा प्रश्न सोडवावा असा सल्लाही तहसीलदारांनी शेतकऱ्यांना दिला. मात्र त्यावर काही ठोस तोडगा न निघाल्यानं येत्या 8 जूनला या प्रश्नासंदर्भात दोनही बाजूच्या शेतकऱ्यांना आपलं म्हणणं मांडता येणार आहे आणि त्यानंतरच या रस्त्याच्या प्रश्नावर काय निकाल लागतो हे स्पष्ट होण्यास मदत होणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.